नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कच्च्या केळीपासून पदार्थ. तर इथं बघा, कच्ची केळी होती माझ्याकडे, ही 3 केळी आपण घेतलेली आहेत कच्ची. त्यानंतर आपल्याला त्यासाठी इथे 1 वाटी बारीक रवा लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे थोडीशी आपल्याला, 1 चमचा जिरं, चवीनुसार मीठ लागणार आहे, लसूण पाकळ्या घेतल्यात इथं आपण 7 ते 8, 3 तिखट मिरच्या घेतल्यात, थोडासा हिंग लागेल, फोडणीसाठी तेल लागेल आणि थोडंसं पाणी लागेल. तर इथं बघू शकता आपण केळी घेतलेले आहे. तर केळीची आपण सगळ्यात आधी साल काढून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी थोड्या थोड्या अंतरावर अशा चिरा पाडून घेतल्यात, म्हणजे सहजरित्या बघा साल निघू शकते. अगदी व्यवस्थितपणे अशी साल निघते बघा. थोड्या थोड्या अंतरावर मस्त अशा चिरा पाडून घेतल्या की छान अशी साल आपण काढून घेतली. त्यानंतर आपण इथे किसणी घेतली, त्या किसणीने आपण ही केळी इथे पहिल्यांदा किसून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण तिन्ही केळी येते अशी किसून घेतलेली आहेत. केळी किसून झाले, तिकडे आपण लगेच थोडंसं वाटण करून घेऊया. तर इथं आपण जेवढ्या मिरच्या घेतल्या होत्या त्या लसूण पाकळ्या आणि जिरं 1 चमचा इथं वाटून घेणार आहे. तर मिक्सरवर ह्याला आपण चांगलं वाटून घेतले बारीक असं. तेल टाकूया, साधारण छोटेसे 2 आपण नाश्त्याचे चमचे तेवढं तेल इथं घातलेले आहे. त्यामध्ये पुन्हा एकदा थोडंसं जिरं घातलंय आपण. जिरं तडतडले की लगेच हिंग पावडर टाकून घ्यायची. मिरचीचा ठेचा पण टाकून घेतलाय आपण इथं. जसं तिखट पाहिजे तसं तुम्ही करू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट बनवा. तर मिरची तेलावर जरा परतून घेऊन यामध्ये आपण किसलेली केळी घालून घेतलेली आहे. तर केळी आपल्याला 1-2 मिनिटं इथं फोडणीमध्ये परतून घ्यायची. तर 1-2 मिनिटं बघा इथं केळी आपण चांगली परतून घेतलेली आहेत आता. तर 1-2 मिनिटानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचे. तर साधारण आपण ह्याच्यामध्ये ग्लासभर पाणी घालतोय. 1 वाटी रव्यासाठी आपण 1 ते 1.5 वाटी आपण इथं पाणी घातलेले आहे. आता ह्या पाण्याला आपल्याला चांगली उकळी आणायची. तोपर्यंत ह्यात चवीनुसार मीठ घालून घेऊ, वरून थोडी कोथिंबीर घालून घेऊया.
तर इथं बघू शकता तुम्ही, पाण्याला छान अशी उकळी आलेली. आता ह्यामध्ये आपल्याला जो वाटीभर बारीक रवा घेतलाय तो घालून घ्यायचा आहे आपल्याला. रवा चांगला ह्या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता, एका वाटीला 1.5 वाटी असं प्रमाण भरपूर झालं पाण्याचं. आणि छान असा रवा आपल्याला ह्याच्यामध्ये थोडाफार आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मस्त गोळा होईपर्यंत ह्याला चांगला आपण परतून घेऊया. एक 4-5 मिनिटं आपल्याला हा रव्याचं मिश्रण आहे ते छान असं परतून घ्यायचे. चांगली ह्याला वाफ आणून घ्यायची. तर इथे मी झाकण न टाकताच ह्याचा चांगला असा गोळा करून घेते. तर आपोआप असा बघा हा गोळा तयार झालाय, म्हणजे आपला रवा पण छान इथं शिजलेला आहे. आता एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. तर इथं बघू शकता, अगदी सहजरित्या ह्याचा गोळा तयार झालाय. तर आता हे मिश्रण जरा ताटामध्ये मोकळं करून ठेवूया, म्हणजे त्याला चांगला असं थंड होईल. इकडं आपण लगेच कढईमध्ये तेल तापायला ठेवूया. जाडबुडाची कढई घेतली, कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया. आता तेल तापेपर्यंत आपण हे पीठ येते छान असं मळून घेऊया. थोडा हाताला मी इथं तेलाचा हात घेऊन चांगला आपल्याला हा गोळा आहे तो पुन्हा एकदा मळून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता, छान असा गोळा आपण मळून घेतलेला आहे. कढईला थोडंसं तेल घेतलंय हाताला लावण्यासाठी मी, आणि हा मऊसूत असा आपला हा गोळा तयार झालेला आहे. तर चांगलं हे बोटाच्या साहाय्याने चांगलं असं मळून घ्यायचं, म्हणजे मऊसूत असं पीठ तयार होतं. पुन्हा हाताला थोडंसं तेल लावून घेऊया आपण आणि छान असे मध्यम आकाराचे आपल्याला इथं कटलेट बनवायचे. तुमच्या आवडीचा आकार तुम्ही याला देऊ शकता. तर मी असे उभे कटलेट आपण इथं बनवून घेतलेले आहेत. तेल पण आपलं चांगलं तापत आलेलं आहे. तर इथं बघू शकता, पहिल्यांदा मी 6 कटलेट बनवून घेतले. तेल पण छान तापले. आता आपण याच्यामध्ये हे सोडून देऊया. गॅस आपण मोठाच ठेवलेला आहे. तर इथं बघू शकता, आता आपण इथं हे कटलेट आहे ते जराशी उलटे पालटे करूया. तर खालच्या साईडने आपले कटलेट छान असे तळलेले आहेत. सगळे कटलेट आपण तेलामध्ये पलटी करून घेतले. गॅस मी इथं मोठाच ठेवलेला आहे आणि छान असे खुसखुशीत होईपर्यंत यांना तळून घ्यायचे.
आता मीडियम गॅसवर आपल्याला हे चांगले थोडा कलर बदलेपर्यंत यांना तळून घ्यायचे. तर इथं बघू शकता जवळजवळ मी 5 ते 6 मिनिटं तेलामध्ये हे कटलेट हे ते तळून घेतलेले आहेत. आतपर्यंत चांगले हे एकदम मस्त असे खुसखुशीत झालेले असणार आहेत. तर बघू शकता तुम्ही छान असे आपण कच्च्या केळीचे कटलेट बनवले. एका चाळणीत काढून घेऊया. पहिला एक घाणा आपला तळून झालेला आहे. आता दुसरे कटलेट आपण तेलात सोडलेले आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही एक कटलेट तुम्हाला मी तोडून दाखवते. तर इथं बघा मस्त असे केळीचे जाळीदार जाळीदार असे कटलेट आपण केलेले आहेत. खूप छान झालेले आहेत. अगदी हाताने सहजरित्या बघा हे कुरकुरीत आणि असे दबले जातात, पटकन असे फुटले जातात. तर इथं बघू शकता तुम्ही सगळे कटलेट आपले तळून झालेले आहेत. आता आपण एका डिश मध्ये हे वाढायला घेतोय. सोबत आपण इथं सॉस घेतलाय. तुम्ही चटणी दही काही घेऊ शकता किंवा अगदी तसे खाल्ले तरी हे चवीला कटलेट खूप सुंदर लागतायत. तर अशा प्रकारे कच्च्या केळीचे कटलेट तुम्ही करून बघा, छान रेसिपी आहे, पटकन होणारी आहे. तर इथं बघू शकता किती पटकन हाताने हे दबलं जातंय. तर पुन्हा एक दुसरा पण तुम्हाला मी तोडून दाखवले. तर झटपट रेसिपी आहे, रेसिपी खूप सुंदर आहे. अगदी नाश्त्यासाठी म्हणा किंवा मधल्या वेळेस खाण्यासाठी तुम्ही हा पदार्थ नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.